वॉनलेसवाडी इथं सुरू असलेल्या 3 दिवसीय शांती महोत्सव 2025ची यशस्वी सांगता झाली. पश्चिम महाराष्ट्रामधील हजारो ख्रिस्ती बांधवांच्या उपस्थितीत प्रभू येशूची प्रार्थना आराधना करण्यात आली. शांती महोत्सवाच्या सांगता प्रसंगी आंतरराष्ट्रीय दर्जाचे देवाचे सेवक सुवार्तिक डॉक्टर दीपक होळकर यांनी परमेश्वराच्या पवित्र बायबलमधून प्रवचन केले. शांती महोत्सव 2025मध्ये Moderator, Church of North India, Bishop of Calcutta, the Most Reverend Doctor Paritosh Canning, Bishop of Gujarat, Deputy Moderator the Reverend Silvanus S Christian, Bishop of Kolhapur the Reverend Manoj Kate, Bishop of Mumbai the Reverend Prabhu Jebamani, Bishop of Pune the Reverend Alfred Tiwade, UCNIचे managing director doctor Lal Bahadur Kamble, COER managing trustee doctor Prem Masih, doctor Sanjeev Vaydande, शांती महोत्सव क्रुसेड डायरेक्टर रेव्हरंट श्रीनिवास चोपडे यांची प्रमुख उपस्थिती होती. मिरज ख्रिश्चन चर्च, SS D1 KDC CNI व मिनिस्ट्री ऑफ क्राइस्ट यांच्या सहभागितेतून तसेच मिरज ख्रिश्चन चर्च पास्टोरेट कमिटी, तरुण संघ, महिला मंडळ, सांगली जिल्ह्यातील सर्व चर्चेस, वेगवेगळ्या संस्था यांच्या वतीनं वॉनलेसवाडी इथं डॉक्टर विल्यम वॉनलेस चेस्ट हॉस्पिटल क्रीडांगण इथं 12 ते 14 नोव्हेंबरला शांती महोत्सव 2025चं आयोजन केले. सायंकाळी 5 ते रात्री 10 वाजेपर्यंत शांती महोत्सव संजीवन सभा संपन्न झाली. सदर सभा या प्रभू येशू ख्रिस्तांवर विश्वास ठेवणाऱ्या ख्रिस्ती बंधू व बहिणींसाठी 3 दिवसीय शांती महोत्सव प्रार्थना सभा आयोजित करण्यात आली. या शांती महोत्सव 2025चं आयोजन शांती महोत्सव क्रुसेड डायरेक्टर रेव्हरंट श्रीनिवास चोपडे, कोल्हापूर धर्मप्रांत सेक्रेटरी रणजित भोरे, कोल्हापूर धर्मप्रांत बिशप मनोज काटे, चीफ कोऑर्डिनेटर वैभव लोंढे, कोल्हापूर धर्मप्रांत खजिनदार Samuel Gaikwad, communication coordinator pastor Pintu Bhore, secretary Deepak Londhe, Kiran Arbatgi, Ram Kamble, Paul Kara, Sanjay Kolap, Vikas Satpute, Bethel church secretary Robin Sathe, Jitendra Vaydande, Sachin Tiwade, Simon Londhe, Samsung Tiwade, Gabriel Bhau Tiwade, Kiran Tandale, Abhay More यांनी केली. तसेच सांगली जिल्ह्यातील सर्व 200हून अधिक चर्चचे पालक आणि विश्वसणारे यांची उल्लेखनीय उपस्थिती होती.
असणारं मंदिर, उपासनेचं असणारं मंदिर, त्या मंदिरामध्ये त्याची उपासना आत्म्याने आणि खरेपणानं होणं गरजेचं आहे. हालेलुया. आज आमच्या शरीरानं नव्हे, आज आमच्या शरीराला नव्हे तर आत्म्यातून आज आम्हाला परमेश्वराची आराधना करायची आहे. हालेलुया. प्रभूचा आत्मा येथे आहे. हालेलुया. किती जणांचा विश्वास आहे की देवाचा आत्मा आमच्यामध्ये आहे? Praise the Lord. यावेळेस आपण आपलं समर्पण परमेश्वराच्या पवित्र हातामध्ये करणार आहोत. काल देवाच्या अभिषिक्त सेवकानं देवाच्या वचनाचा उत्तम असा मान्ना आम्हाला दिला आणि त्याचा सारांश हाच आमच्या जीवनासाठी होता की जर येशू हे नाव आम्ही आमच्या जीवनामध्ये घेऊ, येशू या नावाला घेऊन आम्ही आमचं जीवन जगू, तर ते नाव जे आहे ते फक्त याच जीवनामध्ये आमच्या बरोबर नाही, तर यानंतरच्याही जीवनामध्ये ते आमच्या बरोबर राहणार आहे. हालेलुया. आणि त्या नावाला काय म्हटलेलं आहे? इम्मॅन्युएल, आम्हा बरोबर असणारा देव. हालेलुया. आणि म्हणून जोरदार एकदा टाळ्या वाजवून त्या जिवंत परमेश्वराला गौरव दिला, कारण की ते नाव जे आहे ते आम्हाला मुक्ती देणार आहे. ते नाव जे आहे ते आम्हाला सामर्थ्य देणार आहे. ते नाव जे आहे ते आम्हाला निराशेतून आशेमध्ये घेऊन जाणार आहे. ते नाव जे आहे पापाच्या प्रत्येक दास्यत्वातून आम्हाला बाहेर काढणार आहे.